मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे टोमॅटो असतात ते टोमॅटो जा दीर्घकाळ किंवा जास्त दिवस कसे टिकवायचे त्याची एक दोन मिनिटात टिप सांगणार आहे. ते म्हणजे बघा, बाजारातून असे टोमॅटो आणल्यानंतर त्याच्यावरती केमिकल असतात किंवा औषधे फवारलेले असतात. सगळ्यात आधी तर हे स्वच्छ टोमॅटो धुवून घ्यायचे. किचनमध्ये वापरण्यात येणारा असा एक नॅपकिन किंवा टॉवेल आपण म्हणू शकतो, हातीधरणी म्हणू शकतो, त्याच्यावरती जे धुतलेले टोमॅटो आहेत ते ते सुकून घ्यायचे, व्यवस्थित पुसून घ्यायचे, व्यवस्थित त्यांना कोरडं करायचं. आता बघा मैत्रिणींनो, टोमॅटो जास्त करून खराब व्हायचं कारण म्हणजे हे तोंडाशी इथेच इथेच जास्त करून केमिकल्स किंवा किटाणू असतात की जेणेकरून टोमॅटो हे लवकर खराब होतात. हे जर आपण तोंड झाकलं तर जास्त दिवस टोमॅटो टिकतात. ह्याच्यासाठी काय तर आपण सर्वात आधी टोमॅटो बाजारातून आणले, ते स्वच्छ धुवून घेतले, त्यांना व्यवस्थित कोरडं केलं, पुसून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे तर अशी चिकटपट्टी घ्यायची. तुम्ही ट्रान्सपरंट घेऊ शकता किंवा माझ्याकडे तर ट्रान्सपरंट नाही म्हणून मी इथं ब्राऊन टेप घेतली. आपल्याला ह्या प्रत्येकाच्या तोंडाशी ही चिकटपट्टी लावायची आहे. आणि असा एक डबा घेतला आहे. हा डबा बघा म्हणजे मी यूज अँड थ्रोचा आहे, म्हणजे इथं केकचा डबा होता प्लास्टिकचा जो रिकामा होता त्याच्यामध्ये टोमॅटो ठेवून द्यायचा आहे. टोमॅटो जिथं एक तीन ते चार दिवस टिकतात ते जवळजवळ एक पंधरा वीस दिवस टोमॅटोला काहीही होत नाही आणि मेन म्हणजे ते लूजही पडत नाही, जसे आहेत तसे टोमॅटो राहतात. जेव्हा तुम्हाला यूज करायचे तेव्हा ते टोमॅटो यूज करा, त्याची चिकटपट्टी काढायची आणि ते यूज करायला घ्यायचं. आणि धुवून घेतलेले असतात त्यांनी पुन्हा धुवायची गरज नाही. इथं बघा आपल्याला सगळ्या टोमॅटोला अशी चिकटपट्टी लावलेली आहे. आता काय करायचं तर असा एक डबा घ्यायचा आणि त्या प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्हाला जसं शक्य असेल तसं हे टोमॅटो ठेवून द्यायचे आहे. फ्रीजमध्ये ठेवा, ह्याला पंधरा ते वीस दिवस काहीही ह्या टोमॅटोला होणार नाही, टोमॅटो खराब होणार नाही, नासणार नाही, व्यवस्थित टोमॅटो राहतील.